वसुधाताई निर्भवने यांनी आयोजित केलेल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, संघटनेचे माझे ज्येष्ठ सहकारी, आपल्या भागाचे माजी लोकप्रिय नगरसेवक मान्य श्रीकांतजी पाटील साहेब, मंचावर उपस्थित काँग्रेसचे नेते माझे सहकारी मित्र माननीय राजेंद्रजी भुतडा, संघटनेचे माझे सहकारी आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहराचे युवकचे अध्यक्ष किशोरजी कांबळे, मंचावर उपस्थित आमच्या भगिनी या मतदारसंघाच्या महिला अध्यक्ष दिलशाताई अत्तार, अमोलजी जाधव, निलेशजी रुपटक्के, शरदताई भंडारे, त्याचबरोबर विशालजी राणीताई भंडारे, विशालजी जाधव, सर्वराज अंथोनी, मनीषाताई ओवाळा, गणेशजी सरवान, विशालजी शिंदे, अभिजितजी वाघमारे, प्रशांतजी भैरट, अतुलजी आगळे, सर्व राजनजी निर्भवने, सर्व सन्माननीय मंच उपस्थित बंधू भगिनी, आज या ठिकाणी नुकताच झालेला गणेशोत्सव असेल, त्याचबरोबर गौरीचा जो सण झाला, त्या गौरी गणपतीच्या सजावट स्पर्धेचा बक्षीस समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम एक चांगला कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल माझ्या भगिनी निर्भवने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं मनापासून कौतुक सुद्धा करतो. जे आजचे विजेते त्यांचं मनापासून अभिनंदन. ज्यांना सेकंड, थर्ड किंवा प्रोत्साहनपर बक्षीस मिळणार त्यांना पुढील काळाकरता शुभेच्छा, कारण की कुठली स्पर्धा ही आयुष्यातली पहिली आणि शेवटची नसते. आज जे स्पर्धेमध्ये विजेते आहेत, कदाचित पुढच्या वेळेस आजचे जे काय सेकंड रनरअप आहेत किंवा जे मागे राहिले असेल ते पुढच्या वर्षी विजेते असेल. त्याच्यामुळं काळाला प्रत्येकाला संधी मिळत असते आणि एखादी आपल्या आयुष्यात घडलेली घटना किंवा एखादी स्पर्धा आपल्याला त्या संदर्भात हे शिकवून देते की नेमकं आपलं काय चुकलं, काय कमी राहिलं, आणखीन काय करायला हवं. शेवटी आपापल्या घरात जे गणेशोत्सव करतात, गौरीची नका सजावट करतात, ते अत्यंत तन्मयतेने करतात, ते काय कोणी चुकीची करत नाही. आपल्याला आपल्या कुटुंबाला साजेल किंवा एकूणच चांगली नका वाटेल अशाच प्रकारची ती सजावट असते. पण ज्यावेळेस स्पर्धा म्हणून पाहिलं जातं त्यावेळेस मात्र संयोजकांवर किंवा ज्यांनी स्पर्धा आयोजित केली त्यांच्यासमोर सुद्धा खूप मोठे प्रश्न असतात की नेमकं कोणाची चॉईस करायची, कारण की सगळ्यांच्याच घरातल्या गौरीची किंवा गणपतीची सजावट खूप छान झालेली असते. त्याच्यामुळं आज तुम्ही ज्या पद्धतीने केलेलं आहे निश्चित नाही का तुम्हाला तुम्ही प्रत्येकजण बक्षिसाला पात्र आहात. पुढच्या वर्षी ही संख्या आणखीन वाढेल किंबहुना याच्यामध्ये आणखीन जास्त स्पर्धक येतील. त्याच्यामुळे निर्भरताई तुमच्यासमोर पण खूप मोठा प्रश्न असेल पुढच्या वेळेस की आणखीन कशा प्रकारची बक्षिसाची संख्या वाढेल. त्याच्यामुळं मला खात्री आहे की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आणखीन चांगले स्पर्धक येतील. निश्चित आपण पुण्याची, महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती जतन आणि जपणूक करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की आज या सगळ्या याच्यामध्ये कुठेतरी सोशल प्लॅटफॉर्मवर खेळांचे प्रकार बदलले, मुलं क्रीडांगणावर खेळायला जात नाहीत, घरातल्या काही गोष्टी कमी पडतात, कारण की सगळीच पिढी कामाच्या मागे आणि सोशल प्लॅटफॉर्मच्या मागे पळते, त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी खूप मर्यादा आल्या. पण त्याही काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपले सगळी नाही का मंडळी अशा प्रकारचे सण साजरे करतात, चांगल्या प्रकारे नाही का आपल्या घरातली सजावट करण्याचा प्रयत्न करतात, याचा नितांत आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. त्याच्यामुळे ज्या पुण्याने अख्ख्या राज्याला नव्हे, देशाला नव्हे तर विश्वाला गणेशोत्सव दिला, त्या पुण्यामध्ये आपल्या या औंध बोपोडी परिसरामध्ये अशा प्रकारची स्पर्धा होते, याचा आनंद सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. निर्भवनीताई असतील, आमचे श्रीकांतजी पाटील असतील, यांच्या सततच्या कार्यक्रमाला मला यावं लागतं, कारण की मागच्या 4-4.5 वर्षामध्ये मी बोपोडी इतक्या कार्यक्रमाला कुठे गेलो नाही. म्हणजे सगळ्याच वॉर्डात जायला मला संधी मिळाली राजा भाऊ, पण बोपोडीमध्ये श्रीकांत भाऊ असतील किंवा आमचे निर्भवनीताई असतील, यांनी दर महिन्याला, दर 1.5-2 महिन्याला काहीतरी कार्यक्रम घेतले, मला इथे यावं लागलं. त्याच्यामुळं संघटित किंवा आपल्या परिसरासाठी काही लोक किती चांगलं काम करू शकतात, उत्तम काम करू शकतात, याचा अनुभव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आज लोकशाहीची त्यांना थट्टा चालू आहे, कारण की या देशाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान स्वीकारलं. संविधानाने आपल्याला एक मत आणि एक निवडणुकीचा अधिकार दिला, पण ते देत असताना या देशातले पंतप्रधान डॉक्टर म्हणजे मनमोहन सिंग असतील किंवा पंडित जवाहरलाल नेहरू असतील, पंडित जवाहरलाल नेहरू पासून आतापर्यंतच्या काळामध्ये एक नक्की होतं, काँग्रेसचा पंतप्रधान असला की त्यांनी हे कायम जपलं की तुम्हाला तुमचा नगरसेवक, तुमचा आमदार, तुमचा खासदार हा वेळेवर मिळायला पाहिजे, कारण की आमदार, खासदार, नगरसेवक जर वेळेवर मिळाले नाही तर या देशाचं, या शहराचं, या राज्याचं वाटोळं होऊ शकतं. म्हणूनच स्वर्गीय पंतप्रधान नरसिंहरावांनी 13 डिसेंबर 1992 साली एक कायदा निर्माण केला. तो कायदा असा होता की या देशाच्या पंतप्रधानांची हत्या जरी झाली, ते मयत जरी झाले, एखाद्या राज्यामध्ये वादळी वारा पाऊस जरी आला तरी त्या ठिकाणी जर निवडणूक घोषित केली असेल तर निवडणूक त्याच दिवशी होणार आणि त्याच दिवशी तुम्हाला नगरसेवक, आमदार किंवा खासदार मिळणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये ती खुर्ची रिकामी ठेवता येणार नाही. पण आता आजचे दिन आहेत, आजच्या दिनमध्ये त्या ठिकाणी श्री नरेंद्र मोदींचा चेहरा लोकांना आवडतो. त्याचं कारण आहे की त्यांचा पक्ष तुम्हाला येऊन सांगतो की शेजारच्या मुसलमानापासून तुम्हाला धोका आहे. म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये हिंदू खतऱ्यामध्ये नव्हता, पण भाजपच्या काळामध्ये हिंदू खतऱ्यामध्ये. 11 वर्ष या देशाचा पंतप्रधान डॉक्टर श्री नरेंद्र मोदी आहे आणि त्या ठिकाणी हिंदू खतऱ्यामध्ये. त्याच्यामुळं किती बेकार, किती चोर दरोडेखोर नका उमेदवार तुमच्या समोर दिला तरी कमळ घेतलं की तुम्हाला सांगितलं जातं तुमच्या मुसलमानापासून, तुमच्या शेजारच्या मुसलमानापासून तुम्हाला धोका आहे, तुम्ही कमळाला मतदान केलं तर तुम्ही वाचता. आणि लोक पण वेडी आहेत, लोक त्याप्रमाणे मतदान करतात. त्याचा परिणाम असा आहे की या राज्यामध्ये मागची 4 वर्ष झाली निवडणुका नाही, लोकसभा झाली, विधानसभा झाली, तर ते मोठ्यांच्या निवडणुका होत्या. पण नगरसेवक जो तुम्हाला वेळेवर पाणी देऊ शकतो, जो तुमचे रस्ते व्यवस्थित डांबरीकरण करू शकतो, तो तुमच्या घरातला कचरा लवकर वेळेत देऊ शकतो, तुमचे चौक नाका साफसफाई ठेवू शकतो, तुमच्या दरवाज्यातली स्ट्रीट लाईट व्यवस्थित ठेवू शकतो, या शहरातल्या भ्रष्टाचारावर महानगरपालिकेत भाषण करू शकतो. त्या महानगरपालिकेमध्ये मागची 3.75 वर्षाने कुणी नगरसेवक नाही. आमची सुद्धा नगरसेवकाची टर्म किंवा आमची मुदत 14 मार्च 2022ला संपली. आज 3.5 3.75 वर्ष झाले, कुठली निवडणूक नाही. ह्याच्या अगोदर कधी असं झालं का? म्हणजे जवाहरलाल नेहरूंच्या काळात झालं नाही, मनमोहन सिंगाच्या काळात झालं नाही, अगदी नका या ठिकाणी मधल्या काळात अटल बिहारी वाजपेयी किंवा बाकीची मंडळी होती त्यांच्या काळात पण झालं नाही. पण या देशाने कायदा केला की कुठल्या वर्षी एकही दिवस निवडणूक ढकलता पुढे ढकलता येणार नाही. असं असताना मागची 3.5 वर्षात राज्यात निवडणुका होत नाही, याचं आत्मचिंतन तुम्ही केलं पाहिजे. आपल्याला या देशावर गजनीने नका आक्रमण केलं, खिलजीने आक्रमण केलं, त्या ठिकाणी औरंगजेब सुद्धा आला, पण त्यावेळेस सुद्धा हिंदू खतऱ्यामध्ये नव्हता. हा देश एवढा नक्की ताकदवान आहे, एवढा बलशाही नक्की आहे की कुणाची दादागिरी सहन करू शकत नाही. मुसलमान पण खतऱ्यामध्ये नव्हता आणि हिंदू पण मध्ये खतऱ्यामध्ये नव्हता, राजकारणी खतऱ्यामध्ये होते म्हणून निवडणुका पुढे गेल्या. आज तुमच्या माहिती करता फक्त सांगतो, तरी घरातली बाई पै आणि पै त्या ठिकाणी बचत करून ठेवण्याचा प्रयत्न करते. मला तुम्हाला फक्त सांगायचंय, तुम्ही नेहरूंच्या काळामध्ये किंवा मनमोहन सिंगाच्या काळामध्ये देशात परदेशात फिरायचा, म्हणजे देशात फिरायचा, राज्यात फिरायचा, शहरात फिरायचा, त्यावेळेस रस्त्याने जाताना टोल नाके नसायचे, रस्ते सगळे फुकट असायचे. सरकारच्या पैशाने नका त्या ठिकाणी रस्ते बनवायचे, पण रुपया टोल घेत नसायचे. त्यावेळेस म्हणजे जवाहरलाल नेहरू 15 ऑगस्ट 1947 ते डॉक्टर मनमोहन सिंगाचा पंतप्रधान पदाचा शेवटचा दिवस 25 मे 2014, हे 68 वर्षामध्ये सगळ्या पंतप्रधानांनी या देशाच्या भल्याकरता कर्ज काढलं. कर्ज काढलं 57 लाख कोटी. कशासाठी? धरणं बांधायचे, रस्ते करायचे, शाळा बांधायच्या, हॉस्पिटल बांधायचंय, IIT करायचंय, फ्लायओव्हर करायचे आणि या देशाला समृद्ध ठेवलं. लोकांनी अच्छे दिनच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली नरेंद्र मोदींना निवडून दिलं. आज देशावर कर्ज आहे 2,277 लाख कोटी. म्हणजे 68 वर्षात 14 पंतप्रधानांनी 57 लाख कोटीचं कर्ज घेतलं. एका पठ्ठ्याने, ज्याला बायका पोरं नाहीत, त्यांनी 277 लाख कोटी कर्ज केलं. बरं, कुठल्या काळात कर्ज केलं? रस्त्याचे पैसे पण तुम्हीच भरताय. पहिले पंतप्रधान फुकटचा रस्ता द्यायचे, आता तुम्ही महाराष्ट्रात देशात कुठेही फिरा, तुम्हाला टोल दिल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तुमच्या आमच्या पुण्यामध्ये जी मेट्रो आहे, जी प्रशांत जगताप महापौर असताना त्याचा नारळ नरेंद्र मोदींनी फोडला, ती मेट्रो सुद्धा सरकारने दिलेल्या पैशातून नाही, त्याच्यासाठी कर्ज काढलेलं. त्या कर्जाचे हप्ते तुमच्या तिकिटातून जातात. तुम्ही जे तिकीट काढता मेट्रोमध्ये बसायला त्याच्यात जातात. त्याच्यामुळं ज्या काळात सगळं फुकट मिळायचं त्या काळात देशावर एवढं कर्ज नव्हतं. ज्या काळात सगळं पैसे देऊन घ्यावं लागतं त्या काळात देशावर एवढं कर्ज आहे. ते कर्ज अदानी आणि अंबानीसाठी ती समजून घेण्याची गरज आहे. अदानींचे नरेंद्र मोदीचे संबंध काय ते समजून घेण्याची. त्याच्यामुळं तुमच्या भागात कमळाच्या माणसात कमळवाला माणूस आला की पहिलं लक्षात ठेवा, या सगळ्यांमुळे आपल्या शहराचं, आपल्या राज्याचं आणि आपल्या देशाचं नुकसान झालं. तुम्हाला माहिती आहे या जगात किती देश आहेत? 223 देश. 223 देशामध्ये शहरं किती आहेत? साधारणतः 11,750 शहर. पुणे, जसं एकदम पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, पटना, त्याचबरोबर नाही का चेन्नई अशी शहर आहेत. तशी देशात विदेशात न्यूयॉर्क असेल, लंडन असेल, अशा सिटी आहेत. मी हे मुद्दाम का सांगतोय, अलीकडच्या काळामध्ये मागच्या 15 दिवसापूर्वी एक यादी जाहीर झाली जगातली, आणि जगामध्ये ट्रॅफिक जॅममध्ये पुण्याचा नंबर 5वा लागला. पुण्याचा खासदार भाजपचा, तुमचा शिवाजीनगरचा आमदार भाजपचा, राज्याचा मुख्यमंत्री भाजपचा, देशाचा पंतप्रधान भाजपचा. तुमच्या भागात सहित पुणे शहरात 150 पैकी मागचे 98 नगरसेवक भाजपचे. पुण्याचा महापौर 5 वर्ष कोणाचा होता? भाजपचा. आणि त्याच काळात पुण्याचं नाव बदनाम झालं. पुणे ट्रॅफिक जॅममध्ये सगळ्यात वाईट आहे. जगातल्या 12,000 शहरांमध्ये पुण्याचा 5वा नंबर लागतो. याचा अर्थ आपलं शहर किती बिघडलंय, कमळवाल्यांमुळे बिघडलंय, चुकीच्या माणसाच्या हातात हे शहर गेलंय म्हणून बिघडलंय. याचं आत्मचिंतन तुम्ही केलं पाहिजे. हे बघा, राजकारणी राजकारण या ठिकाणी राजकारण करत राहतील, तुमची मुलं बाळं रस्त्यावर फिरणार. तुम्ही तुमचे नवरे का त्या ठिकाणी नोकरी किंवा व्यवसायाला नका त्या ठिकाणी रस्त्यावर बाहेर फिरणार. तुम्ही ठरवायचं की माझा मुलगा, माझा नवरा, माझा दीर घरी व्यवस्थित वेळेला आला पाहिजे का नाही यायला पाहिजे, याचा विचार तुम्ही करता. त्यामुळं चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता गेली की काय होतं हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. बरं, आता राज्य देशात सरकार कोणाचं आहे? नरेंद्र मोदींचं, बरोबर आहे. नरेंद्र मोदींचं सरकार असताना देशाचा नाही का होम म्हणजे गृहमंत्री कोण आहे? होम मिनिस्टर अमित शाह. आता 3 दिवसापूर्वी एक यादी जाहीर झाली गुन्हेगारांची, गुन्हेगार शहरांची यादी जाहीर झाली. तिथं काँग्रेसचा पंतप्रधान आहे का? नाहीये. तिथं काँग्रेसचा गृहमंत्री आहे का? नाहीये. त्यांच्याच ज्या राज्याचे मुख्यमंत्री भाजपचे फडणवीस, ज्या शहराचा खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरली मोहोळ भाजपचे आहेत, त्यांच्याच पंतप्रधानांनी त्यांच्या गृह मंत्रालयाने एक यादी जाहीर केली ज्याच्यामध्ये गुन्हेगारीमध्ये पुण्याचा नंबर देशामध्ये 1 नंबरला लागला. पुण्यात कोयता गँग, मोठे मोठे भाई हे भाजपच्या आशीर्वादाने गँगवॉर करतायत, हे तुम्ही समजून घेण्याची गरज आहे. या शहरामध्ये पूर्वी 12-1 वाजल्या तरी महिला रस्त्यावर वॉकिंगच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने फिरायच्या, त्याच महिलांना भीती वाटत नव्हती. त्यांना माहिती होतं पुणे जगातलं सगळ्यात सुरक्षित शहर आहे. आज मात्र इथं हिंदू मुसलमान वाद लावला जातो. इथं हिंदू पण चांगला आहे, मुसलमान पण चांगला आहे, फक्त राजकारणी माणसं त्यांच्या नका स्वार्थासाठी हिंदू मुसलमानचे वाद लावतात, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. अलीकडच्या काळात मला कोणी भेटलं की ते सांगतात की बीजेपीला मतदान करतात. मी त्यांना म्हणतो का? नाही, ते म्हणले की बाबा हिंदू मुसलमानच्या वादामध्ये बीजेपीच्या हातात सत्ता असली तर बरं राहील. मी त्यांना विचारतो, तुम्ही मला खरं शब्दावर सांगा, सबंध आयुष्यामध्ये तुमच्या किती मुसलमानांबरोबर वाद झाले?
काही माणसं नम्रपणाने सांगतात की आयुष्यात एकदाही मुसलमानावर वाद झाला नाही, जे वाद झाले असेल ते आपल्याच हिंदू बांधवाबरोबर झाले. हे तर किमान आत्मचिंतन केलं पाहिजे की राजकारणी मंडळी तुम्हाला फसवताय. आज नरेंद्र मोदींनी जीएसटीचा नका बचत मेळावा चालू केला किंवा बचत बाजार चालू केला. लोकांना कळतच नाहीये की 8 वर्षापूर्वी ह्याच नरेंद्र मोदींनी जीएसटी चालू केला. ज्या माणसाने 8 वर्षामध्ये तुमच्या आमच्या खिशातून 60 लाख कोटी रुपये नका चोरले, तुम्ही आम्ही 18-18 टक्क्यांनी जीएसटी भरला, तोच माणूस 8 वर्षानंतर म्हणतोय की आजपासून मी तुमची बचत करणार. म्हणजे ज्यांनी तुम्हाला चापकाचे फटके दिले तोच म्हणतोय की मी मलमाची डबी तुमच्या घरी पाठवली, तुमच्या घरी ट्यूब पाठवली, ते मलम जे तुमच्या पाठीवर जे वळ उठलेत त्याला जरा मलम लावा, तुमची पाठ चांगली होईल. त्याच्यामुळं माझी विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, भगवान श्रीराम असतील किंवा अगदी पंडित जवाहरलाल नेहरूंपासून मनमोहन सिंग यांपर्यंत हिंदू आणि मुसलमान दोघंही सुरक्षित होते, खतऱ्यामध्ये नव्हते. खतऱ्यामध्ये होता तर कुठला तरी राजकीय पक्ष, कुठले तरी नेते, त्यांच्या बोलबच्चनला, त्यांच्या चुकीच्या नका आव्हानाला बळी पडत तुम्ही चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता दिली, म्हणून हे शहर बिघडलंय. आणि हे शहर दुरुस्त करायचं असेल तर अशा चांगल्या लोकांची गरज आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये ज्यावेळेस मतदानाला जाता त्यावेळेस आपण या शहरात किती वेळा ट्रॅफिकमध्ये अडकलो, किती वेळा आपल्या बोपडीमध्ये पूर आला, पूर कशामुळे आला तर पुढे यांनी नदी अरुंद केली बिझनेसमॅन लोकांसाठी, म्हणून पुराचं पाणी आपल्याकडे घुसलं. या ठिकाणी आपली मुलं बाळं जात असताना किती गुन्हेगारांनी कोयते घेऊन या ठिकाणी हैदास माजवला. पूर्वी या देशाचा पंतप्रधान काँग्रेस राष्ट्रवादीचा असताना, या राज्याचा मुख्यमंत्री काँग्रेस राष्ट्रवादीचा असताना कुठं कोयता गँगमध्ये फिरत होते का? याचं आत्मचिंतन करा आणि मग जाऊन योग्य बटन दाबा, ही माझी तुम्हाला नम्रतेची विनंती राहील. त्याच्यामुळं आज एका चांगल्या देखण्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला बक्षीस देत असताना, तुमचं अभिनंदन करत असताना हे शहर, हे राज्य, हा देश चुकीच्या माणसाच्या हातात गेलाय, तो परत जाऊ नये हे नम्रपणाने आव्हान तुमच्यासमोर ठेवतो. एका चांगल्या कार्यक्रमाला मला निर्मोनीताईंनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने बोलवलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.